नमस्कार मंडळी, स्वामी ज्योतिष या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे.
तर मंडळी, महालक्ष्मीचं सुद्धा आपल्या घरात लवकरच आगमन होणार आहे. भाद्रपद महिन्यातल्या शुक्ल पक्ष अनुराधा नक्षत्रावर महालक्ष्मी आपल्या घरात येतात. प्रत्येक घराण्याच्या रीतिरिवाजानुसार गौरीपूजन केलं जातं. महाराष्ट्रात काही भागात महालक्ष्मी म्हटलं जातं तर काही भागात ज्येष्ठा गौरी म्हटलं जातं. ज्येष्ठा गौरी आवाहन म्हणजेच आगमन, त्याचे नियम काय आहेत, मुहूर्त काय आहे, गौरीपूजन व त्याचा मुहूर्त काय आहे, तसेच गौरी विसर्जन व मुहूर्त आपण या व्हिडिओत पाहणार आहोत.
ज्येष्ठा गौरी पूजन शुभ मुहूर्त 2024 मंगळवार 10 सप्टेंबर रोजी अनुराधा नक्षत्रावर ज्येष्ठा गौरी आवाहन रात्री 6:57 हा शुभ मुहूर्त आहे. या शुभ मुहूर्तावर गौरीचं आवाहन करू शकत नसाल तर रात्री 8:03 आपण गौरीचं आवाहन करू शकता, पण राहुकाळ पाहूनच आवाहन करावे. या दिवशी राहुकाळ 10 सप्टेंबर रोजी दुपारी 3 वाजेपासून ते 4:30 राहुकाळ असणार आहे. यामुळे राहुकाळ वगळूनच ज्येष्ठा गौरीचे आवाहन करावे.
तर सर्वप्रथम आपण गौरीचं आवाहन म्हणजेच आगमन कसे करावे ते पाहूयात. अखंड सौभाग्य लाभण्यासाठी स्त्रिया भाद्रपद महा शुक्ल पक्ष या महिन्यात गौरीचं पूजन करतात. या काळात गौराई माहेरवासिनी असते, म्हणून गौरीच्या आगमनापासून ते विसर्जनापर्यंत गौरीचे थाटमाट केले जाते व गौरीचे स्वागत सुद्धा केले जाते. शुभ मुहूर्तावर रात्री गौरीच्या मुखवट्याची, हातांची व गौरीच्या पिल्ल्यांची म्हणजेच एक मुलगा व एक मुलगी यांची पूजा केली जाते. गौरीचे मुखवटे घराबाहेरच्या तुळशीसमोर पाटावर ठेवले जातात. पाटाभोवती रांगोळी काढली जाते. काही भागात गौरीसोबत गणपतीला सुद्धा ठेवण्याची प्रथा आहे. अशी मान्यता आहे की सणाला गणपती महालक्ष्मीला बोलावण्यासाठी जातो व तेथेच गौरीची ओटी भरली जाते व गौरीच्या डोक्यावर ब्लाऊज पीस ठेवतात. तुळशीपासून ते घराच्या देवाऱ्यापर्यंत महालक्ष्मीचे रांगोळीने पावले उमटली जातात व महालक्ष्मीची ओटी भरली जाते व महालक्ष्मीला पानाचा विडा दिला जातो. तसेच महालक्ष्मीची दृष्टसुद्धा काढली जाते. परातीमध्ये गव्हाच्या राशीवर महालक्ष्मीचे मुकुटे ठेवून घरात प्रवेश केला जातो व प्रवेश करताना घंटी वाजवत किंवा चमचा प्लेटच्या आवाजाने महालक्ष्मीला घरात आणलं जातं. घरात प्रवेश करताना फुलांच्या पायघड्या घातल्या जातात व दारामध्ये माप ठेवून माप ओलांडून घरामध्ये प्रवेश केला जातो. हळद कुंकूचा हात घरामध्ये उमटले जातात व 5 प्रकारच्या झाडाच्या पानांच्या साहाय्याने घरामध्ये शुद्ध गंगाजल शिंपडले जाते. गौरीला घरामध्ये आणतेवेळेस लक्ष्मी आली घरात, लक्ष्मी आली घरात, सोन्याच्या पावलांनी लक्ष्मी आली घरात अशा प्रकारे गर्जना केली जाते. गौराईला घरामध्ये सगळीकडे फिरवलं जातं. घरामध्ये सुख समृद्धी व लक्ष्मी स्थिर असावी म्हणून प्रार्थना केली जाते.
घरामध्ये देवाऱ्यासमोर लक्ष्मीला ठेवलं जातं, तेथेच लक्ष्मीची आरती केली जाते व शेपूची भाजी व भाकरीचा नैवेद्य दाखवला जातो. तर गौरी पूजन कसं करायचं? गौरी पूजनाचा मुहूर्त आहे.
ज्येष्ठा गौरी पूजन आपण दुपारी 12च्या आत करू शकता किंवा दुपारी 1:30च्या नंतर करू शकता, कारण या दिवशी राहू काळ दुपारी 12 वाजल्यापासून ते 1 वाजून 30 मिनिटापर्यंत आहे. राहू काळामध्ये महालक्ष्मीचे पूजन करू नका. राहू काळ संपल्यानंतर महालक्ष्मीचे पूजन करावे. 1 वाजून 30 मिनिटाला राहू काळ संपणार आहे, त्यामुळे 1 वाजून 30 मिनिटाच्या नंतरच आपण पूजन करावे.
तर महालक्ष्मीसाठी मकर तयार केला जातो. महालक्ष्मीला छान सजवलं जातं व समोर 5 प्रकारच्या राशी मांडल्या जातात व दोन्ही लक्ष्मीच्या मध्ये गणपती ठेवला जातो. गौरीच्या समोर तिचे 2 पिले, एक मुलगा व एक मुलगी असे ठेवले जातात व समोर खूप खेळणी ठेवली जाते. नाना प्रकारच्या वस्तूंनी, फुलांनी व फळांनी तो मकर सजवला जातो. वेगवेगळ्या कलरच्या लाइटिंगने मकर सजवण्याचा प्रयत्न केला जातो. लक्ष्मीला दांडा व हार घातला जातो व गौरीसमोर अखंड समया तेवत ठेवल्या पाहिजेत व समोर 5 विडे ठेवण्याची पद्धत आहे. गौरीसमोर फराळाच्या वस्तू ठेवल्या जातात. त्यात अनेक प्रकारचे लाडू, चकली, करंजी, शेव, अनारसे असे अनेक पदार्थ ठेवले जातात. लक्ष्मीची आरती केली जाते. लक्ष्मीला पुरणपोळीचा नैवेद्य दाखवला जातो व नैवेद्य केळीच्या पानावर व्यवस्थित दूध, पोळी, तूप, आमटी, कुरडी पापड अशा पद्धतीने व्यवस्थित वाढावे व 16 प्रकारच्या भाज्यांची भाजी बनवली जाते. लक्ष्मीसमोर 16 दिवे, 16 मुटके ठेवले जातात व लक्ष्मीची आरती केली जाते. काही भागात महालक्ष्मीला गाठी घेण्याची पद्धत आहे. त्यामध्ये हराळी, आगरडा, विलायची, हळकुंड, खारीक यांची माळ तयार केली जाते व ती महालक्ष्मीच्या गळ्यात घातली जाते.
गौरी विसर्जनाचा मुहूर्त दुपारी 1 वाजल्यापासून ते रात्री 9 वाजून 51 मिनिटापर्यंत आपण गौरीचं विसर्जन करू शकता.
तर विसर्जनाच्या दिवशी सकाळी महालक्ष्मीला कानवल्याचा नैवेद्य दाखवला जातो व गौरीची आरती केली जाते. सायंकाळी सुद्धा आरती करून काही चुकलं असेल तर क्षमा कर अशी क्षमा मागितली जाते व शुभ मुहूर्तावर गौरीचं विसर्जन केलं जातं. तर सर्व मुहूर्त अजून एकदा सांगते.
ज्येष्ठा गौरी आवाहन 10 सप्टेंबर रोजी रात्री 8 वाजून 2 मिनिटापर्यंत आपण गौरीचे आवाहन करून आसनस्थ करावे. ज्येष्ठा गौरी पूजन 11 सप्टेंबर 2024. ज्येष्ठा गौरी पूजन दुपारी 1 वाजून 30 मिनिटाच्या नंतर आपण गौरीचं पूजन करू शकता. त्यानंतर ज्येष्ठा गौरी विसर्जन 12 सप्टेंबर 2024 या दिवशी ज्येष्ठा गौरी विसर्जन मुहूर्त दुपारी 1 वाजून 31 मिनिटाच्या नंतर ते रात्री 9 वाजून 51 मिनिटापर्यंत आपण गौरीचं विसर्जन करू शकता.
असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर माझे सर्व व्हिडिओ तुमच्यापर्यंत लगेच पोहोचतील, त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.